नमस्कार मित्रमैत्रिणी, मी प्रियांकाच किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण कुरकुरीत व्हेज मोमोज कसे बनवायचे हे पाहूया आणि त्याच्यासोबत चटणी पण कशी बनवायची ती पाहूया. तर चला रेसिपीकडे वळूया. मी सगळ्यात आधी दोन वाटी इतका मैदा घेतला आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घट्टसर असा गोळा मळून घेतलेला आहे. मस्त असा घट्ट गोळा मरा मळायचा आहे, खूप सैल पीठ नाही ठेवायचं आहे, असं घट्ट झालं पाहिजे. आणि मस्त असं मळू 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 घ्यायचं त्या पिठाला. मस्त असा आपला पिठाचा गोळा तयार झाला आहे. आता आपण याला थोडंसं तेल लावून मस्त असं मळून घेऊ आणि एका साईडला बाजूला ठेवून देऊ. मस्त तेल लावून मळून घेऊ आणि बाजूला ठेवून देऊ. आता मी आपल्याला जी चटणी करायची का त्याचं सारण सांगते. मी दोन तीन लाल मिरच्या, दोन तीन हिरव्या मिरच्या, थोडासा लसूण आणि थोडंसं आलं, एक चम्मच लसूण, एक चम्मच आलं, मस्त हे बारीक वाटून घ्यायचं. एका वाटीत एका वाटीत मस्त एक चमचा मैदा घ्यायचा, त्यामध्ये एक चम्मच टोमॅटो सॉस घ्यायचा, एक चम्मच शेजवान चटणी घ्यायची आणि एक चम्मच इतका सोया सॉस घ्यायचा आहे. एक चम्मचच सोया सॉस घ्यायचा, एक चम्मच. आणि मस्त हे थोडंसं पाणी टाकून मस्त याचं बॅटर तयार करायचं. असं मस्त हे याच्या गाठी फुटन असं हे सगळं मिक्स करून याचं बॅटर तयार करून घ्यायचं. यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे. मस्त आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण गॅसवर कढई मस्त गरम करून घेतलेली आहे, त्यामध्ये तेल टाकायचे आणि जी चटणी वाटून घेतली आहे, दोन मिरच्या लाल, दोन मिरच्या हिरव्या आणि आलं लसूण, ती मस्त ही चटणी तळून घ्यायची आहे. मस्तपैकी परतून घ्यायची. परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण हे टाकणार आहोत, ते बॅटर टाकणार आहोत जे कालून घेतलं आहे ते मस्त, ते पण यामध्ये परतून घ्यायचं आहे. परतत आलं की त्यामध्ये आपण पाणी टाकणार आहे. मी एक एक ग्लास इतकं पाणी टाकलेलं आहे. एक ग्लास पाणी टाकून मस्त त्याचं याला उकळी काढून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि थोडासा खाण्याचा रंग असतो ना, लाल रंग, तो टाकणार आहे, म्हणजे आपल्या च चटणीला छान असा रंग येतो. आता उकळू उकळू घ्यायची आणि उकळल्यानंतर बघा अशी मस्त आपली अशी चटणी होती. बघा किती मस्त अशी घट्ट अशी चटणी तयार झालेली आहे. आता आपण मोमोजमध्ये भरण्याचं सारण तयार करून घेऊ. मी त्यासाठी कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, एक चम्मच आलं किसून घेतलं आहे, एक चम्मच लसूण खोडून घेतला आहे आणि एक एक छोटासा मध्यम आकाराचा कोबीचा गड्डा कि किसून घेतला आहे. आता कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण खोडून घेतलेला लसूण टाकणार आहोत.
मस्त लसूण लालसर सोनेरी रंगाचं होईपर्यंत परतून घ्यायचा. मग त्यामध्ये जे किसून घेतलेलं आलं होतं ते टाकणार आहे. मस्त आलं टाकून मस्त असं परतून घ्यायचं. मग त्यामध्ये आपण चिरलेला कांदा टाकणार आहोत. मध्यम आकाराचा कांदा चिरला आहे. कांदा पण मस्त असा सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घेणार आहोत. मस्त कांदा परतला की त्यामध्ये शिमला मिर्च आणि टोमॅटो सोबत टाकणार आहोत आणि हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे, कारण की आपल्या भाज्या कच्च्या राहिल्या नाही पाहिजे. त्याच्यामुळं बारीक गॅस करायचा आहे आणि मग परतायचं आहे, म्हणजे आपल्या भाज्या कच्च्या राहणार नाही आणि चांगल्या परतल्या जातील. मस्त अशा परतल्यानंतर त्यामध्ये असा कोबी टाकायचा आहे. कोबी सुट्टा करून टाकायचा आणि मी कोबी पिळून घेतलेला आहे. कोबीला पाणी सुटतं ना, त्यामुळे पिळून घेतलेलं आहे आणि मस्त हे परतू परतू घ्यायचं आहे. बारीकच गॅस ठेवायचा म्हणजे आपला कोबी चांगला परततो व वास येत नाही, वास येत नाही. आणि त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता कोबी परतत आला की मग नंतर मीठ टाकायचं. आणि त्यामध्ये मी मॅगी मसाला एक चम्मच इतका मॅगी मसाला टाकला आहे. मॅगी मसाला टाकून मॅगी मसाला टाकला आहे. त्यामध्ये आता मी अर्धा चम्मच शेजवान चटणी आणि अर्धा चम्मच सोया सॉस टाकणार आहे. अर्धा चम्मच इतकं सोया सॉस टाकला आहे. हां, आणि आता हे मस्त परतून घ्यायचं आणि आपलं बॅटर तयार झालेलं आहे. जे सारण त्यामध्ये भरायचं ते आता मोमोज कसे करायचे हे पाहूया. अशा प्रकारे मी छोटीशी पिठाची गोळी त तयार करून घेतली व मस्त असं लाटायचं आहे. जशी पुरी लाटतो तसं लाटायचं आहे. मस्त असं लाटून घेऊन आता आपण त्यामध्ये कसं सारण भरणार आहोत. असं मध्यभागी असं सारण ठेवायचं आहे त्याच्यावरती. असं सारण ठेवून मस्त एक साईडनेच त्याच्या कळ्या दुम दुमटायच्या आहे आपल्याला. बघा मी तुम्हाला दाखवते कसा मोमोज करायचा. हे बघा, हे अशा प्रकारे अशा प्रकारे कळ्या दुमटायच्या आहेत. मस्त एक साईडनेच दुमटून घ्यायचे आहे, एक साईड तशीच ठेवायची आहे. बघा आता हे अशा प्रकारे कळ्या दुमटून घेतल्यात. आता बा आता काय करायचं आहे, एक साईड हा बाई इकडची साईड नुसतं त्याला दाबून फोल्ड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे साईड इकडच्या साईडला दाबून आपला मोमोज तयार. अशा प्रकारे बाकीचे पण मोमोज करून तेलामध्ये फ्राय करून घेऊ. तेल मस्त कडक गरम करायचं, मग गॅस बारीक करायचा आहे. मग असे मोमोज त्यामध्ये टाकून मस्त असे तळून घ्यायचे आहेत. मस्त असे बारीक गॅसवरच तळायचे आहे, म्हणजे आपले मोमोज क्रिस्पी आणि मस्त क्रंची खायला लागतात. अशा प्रकारे लालसर रंगाचे होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. मस्त आपले मोमोज तयार झालेले आहे.
आता आपण एका प्लॅट प्लेटमध्ये हे मोमोज काढून घेऊ आणि सर्व करू. अशा प्रकारे चटणीसोबत मोमोज तयार. एकदा अशा प्रकारे मोमोज नक्की करून बघा आणि कसे झाले होते मला कमेंटमध्ये सांगा. अशीच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you, धन्यवाद.